जनसुराज्य पक्षाने नेहमी सर्वसामान्य कार्यकर्त्यांना बळ देण्याचे काम केले. त्यामुळेच मलकापूरसारख्या ठिकाणी विकासाचे विजन अस्तित्वात आले आहे. अजून काही विकास बाकी असेल तर सूचना कराव्यात. मलकापूर नगरपालिका एक राज्यात आदर्श मॉडेल ठरणार, असे प्रतिपादन आमदार डॉक्टर विनय कोरे यांनी केले. मलकापूर येथे शिवराज्य भवन, सामाजिक हॉल, रुग्णालय यांचे लोकार्पण खासदार धैर्यशील माने आणि आमदार डॉक्टर विनय कोरे यांच्या हस्ते पार पडले. मलकापूर नगर परिषदेच्या आगामी निवडणुकीसाठी किरण घेवदे यांची उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. शिवराज्य भवनमध्ये स्पर्धा परीक्षा अभ्यासासाठी पुस्तके उपलब्ध होणार असून हे विचारांचे व्यासपीठ असेल, असे खासदार धैर्यशील माने यांनी सांगितले. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य सर्जेराव पाटील, गोकुळचे संचालक करणसिंह गायकवाड, नगराध्यक्ष अमोल केसरकर, प्रवीण प्रभावळकर, शामराव कारंडे, दिलीप पाटील, रमेश चांदणे, रमेश नाईक, रंगराव खोपडे, आनंदा भोसले, मुख्याधिकारी चेतनकुमार माळी, वैद्यकीय अधिकारी डॉक्टर HR Nirankari आदी मान्यवर उपस्थित होते. BPNसाठी शाहूवाडीहून रमेश डोंगरे.